मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या घरी मुले असतील, 5-6 वर्ष वयाची मुले असतील किंवा त्या पलीकडील मुले असतील आणि बरेचदा आपल्या मुलांनी हुशार व्हावं असं आपल्याला वाटत असतं आणि या दृष्टिकोनातून आपण त्यांना अभ्यास करायला लावतो, कारण आपल्याला माहिती असतं की जास्तीत जास्त अभ्यासामध्ये मुले गुंतली तर नक्कीच ती हुशार होतील, इतर मुलांच्या ती समोर जातील. म्हणून आपला हट्ट त्यांच्याविषयी खूप असतो की मुलांनी अभ्यास करावा, अभ्यासाला बसावे. पण आपली समस्या एक यातूनही समोर येते की मुलं आपलं ऐकत नाही, अभ्यासाला वेळ देत नाही. तर मित्रांनो, काही गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजे, काही गोष्टी सेट केल्या पाहिजे, काही गोष्टी ठरवल्या पाहिजे. तर सर्वात महत्त्वाचं आहे की एक गोष्ट ठरवणं जी की मुलांसाठी खूप आवश्यक आहे. तर पहिली गोष्ट आपण ठरवणं महत्त्वाचं आहे की मुलांसाठी दिवसाच्या कालावधीमधला एक राखीव वेळ ठेवणं, जो की खेळासाठी, म्हणजे निदान दिवसामध्ये 2 तास तरी मुलांना खेळण्यासाठी द्यावे, जेणेकरून त्यांचे शरीर हे अधिक मजबूत होईल, फ्री होईल, मोकळे होईल किंवा दिवसभरातील शिक्षणामध्ये किंवा इतर वेळेमध्ये जो ताण मुलांवरती आलेला असतो तोही त्यातून कमी होऊ शकतो. म्हणून मुलांसाठी असा टायमिंग सेट करणं तोही खेळाविषयी खूप आवश्यक असतो. मित्रांनो, अशा पद्धतीने जर आपण टाईम सेट करू शकलो तर नक्कीच त्यातून आपण त्यांना सांगू शकतो की यावेळेत तुम्हाला खेळायचं आहे आणि खेळल्यानंतर नक्कीच तुम्हाला खूप चांगली शक्ती आणि ऊर्जा पण येईल, जेणेकरून त्यातून अभ्यास पण तुमचा चांगला होऊ शकतो. म्हणून मुलांसाठी अशी प्रेरणा किंवा त्यांना प्रेरित करणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, 2 तास हा वेळ मुलांसाठी खेळासाठी पुरेसा ठरतो. त्यातही दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ते म्हणजे जेव्हाही आपण त्यांना अभ्यासासाठी सांगतो तर त्यासाठी लिखाणाची सवय त्यांना लावणे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हाही आपण त्यांच्याकडून असा फक्त वाचणे आणि वाचणे असा अभ्यास घेऊ तर त्यात त्यांचं मन जास्त वेळ टिकणार नाही. म्हणून जोही पुस्तकामध्ये त्यांच्या होमवर्क असेल किंवा काही पाढे असतील किंवा काही गणितं असतील तर ते लिखित स्वरूपात त्यांनी लिहावे, यासाठी आपण स्वतःहून त्याकडे लक्ष देणं हे अधिक महत्त्वाचं आहे.
तर ही गोष्ट आपण करू शकतो की लिखित स्वरूपात त्यांनी लिहावे यासाठी प्रयत्न करू शकतो. मित्रांनो, त्यासमोर आपण एक गोष्ट, तिसरी गोष्ट करू शकतो, ती म्हणजे आपण स्वतः त्यांच्यासोबत अभ्यासाला बसू शकतो. म्हणजे आपल्यालाही पुस्तक वाचण्याची आवड असेल तर आपणही आपलं पुस्तक घेऊन बसू शकतो. नंतर त्यांचंही काही वाचन असेल तर त्याकडेही आपले लक्ष जाईल आणि मुलांनाही वाटेल की आपली पालकमंडळीसुद्धा अभ्यास करत आहे, तर आपल्यालाही अभ्यास करावाच लागेल. म्हणून ही तिसरी गोष्ट आपण पाळणं महत्त्वाचं आहे. चौथी गोष्ट खूप महत्त्वाची आहे की नुसतं त्यांच्यावर हॅमरिंग अभ्यासाचं दिवसातून अनेक वेळा होऊ नये, तर बऱ्याच गोष्टीसाठी आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे, त्यांना प्रोत्साहन वेळोवेळी दिलं पाहिजे. अभ्यासामध्ये, लिखाणामध्ये, वाचनामध्ये ज्याही काही गोष्टी आपल्या दिवसातून त्यांना सांगितल्या पाहिजे की बेटा, हे तू चांगलं केलं आहे आज, तर त्यासाठी शाबासकी, प्रोत्साहन ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. तर अशा या चार गोष्टी नक्कीच मुलांसाठी प्रेरक ठरतील, आपल्यासाठीही महत्त्वाच्या ठरतील आणि यातून मुलं अभ्यासामध्ये कंटाळा करणार नाही, तर उत्स्फूर्ततेने ते अभ्यास करतील. म्हणून वेळेचे असे नियोजन करा, टाईम सेट करा, नक्कीच आपले मुलं अभ्यासामध्ये खूप समोर जातील. तर मित्रांनो, ही माहिती आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.